सर.
बोल निखिल.
विशेषण साधीत नाम म्हणजे काय सर?
विशेषणात बदल झाला, विशेषण साधित म्हणा त्याला. म्हणजे विशेषणात जेव्हा जेव्हा बदल होतो तेव्हा त्याला काय म्हणायचं? विशेषण साधित. आणि त्याने जर कशाची जागा घेतली? नामाची, त्याला म्हणायचं विशेषण साधित नाम. आता वेडा हे विशेषण आहे. आता आपण असं वाक्य लिहिलं, वेड्याला, काय म्हटलं? वेड्याला जास्त बोलू नये. आता वेड्याला जास्त बोलू नये असं म्हटल्याच्या नंतर घडलं काय? वेडा नावाचा कुणीतरी आहे, त्याला आपण म्हटलं वेड्याला, वेड्या माणसाला जास्त बोलू नये असं न म्हणता आपण काय म्हटलं? वेड्याला जास्त बोलू नये. म्हणजे आता वेडा काय झालं? नाम झालंय. म्हणजे त्याला म्हणायचं विशेषण साधित नाम. आता मूर्ख नावाचं विशेषण आहे. आपण म्हटलं मूर्खांना, कुणाला? मूर्खांना मार्गदर्शन करू नये. आता मूर्खांना मार्गदर्शन करू नये असं म्हटल्याच्या नंतर मूर्ख माणसांना म्हणण्याऐवजी आपण काय म्हटलं? मूर्खांना. म्हणजे माणूस या शब्दाची नामाची जागा कोणी घेतली? मूर्ख या विशेषणाने घेतली. म्हणून त्याला म्हणायचं विशेषण साधित नाम.